हाय, कशा आहात? तर बघू शकता, आता वाजले सकाळचे 9 आणि इथे माझा नाश्ता बनवून चालू आहे. आज थोडा वेळ झाला आहे आणि बस बघू शकता तुम्ही ब्रेड पकोडे आणि इथे भजे पण तळत आहे थोडेसे. आणि पोह्यासाठी पण बघू शकता इथे सगळं प्रिपेरिंग केली आहे. आणि इथे पण खूप जास्त तेल झालं तर मी इथे तेल काढलं आणि लिंबू आपण साईडमध्ये ठेवूया. हे सगळं शेंगदाणे आणि कांदा मिरची एकातच, जिरं पण हे आहे ह्याच्यात. आणि चुलीवर लवकरच बनतं तर काही एवढं हे नाही. बघू शकता. आणि बघू शकता इथे एक चिप्सचा पुडा पण ठेवला आहे आणि इथे साखर, हळद आणि मीठ टाकून ठेवलं आहे आधी. आणि सगळं चकचक मी पहिले निरम्याने मस्त धुवून घेतलं होतं सकाळी. आणि हे याच्यात पण थोडंसं मी शेकोटी केली होती. बघू शकता हे शिजत आहे तेव्हापर्यंत मी आता बाकीचे काम करणार. आणि ना बघू शकता आता टाकून देऊया हे. आणि ट्रायपॉड नाही म्हणून एका हातात मी मोबाईल पकडून करावं लागून राहिलं सगळं. बघू शकता चांगल्यानं असं मिक्स करून घेऊया. आणि या कढईचा हा फायदा आहे, हे गरम होत नाही. आणि बघू शकता किती जोरशात हलवली ना तर हलत पण नाही. एवढं फिटिंगने बसते ही कढई चुलीवर. आता बघू शकता चांगल्याने याला आता असंच राहू दे. आणि मस्तपैकी आता पोहे पण झाले. बघू शकता तुम्ही असं वाटाणे सांबार टाकू शकता, पण काहीच नाही टाकलं. बघू शकता. आता मी याच्यावर लावणार कुकर आणि मग टाकणार पोळ्या आणि भाजी आपण वेळेवर पाहूया काय बनवायची. मस्तपैकी असा लिंबू निचोडून घेऊया. कशी वाटली तुम्हाला आजची नाश्ता थाळी नक्कीच सांगा.